कोणत्याही शुभ गोष्टीची सुरुवात आपण गणरायाचं नाव घेतल्याशिवाय करत नाही. पण श्री गणेशाची एक अशी मूर्ती होती जी पेशव्यांपासून ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात आली त्यांच्यासोबत काहीतरी वाईट किंवा विचित्र घडलं. ही मूर्ती म्हणजे अघोरी तांडव गणपतीची मूर्ती. या मूर्तीची गोष्ट काय, तिच्यामुळे काय काय घडलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर या अघोरी तांडव गणपतीच्या मूर्तीबद्दलची माहिती श्री प्रमोद ओक यांनी लिहिलेल्या पेशवे घराण्याचा इतिहास या पुस्तकात आहे. ती अशी की 1765 नंतर थोरल्या माधवराव पेशव्यांचं दुखणं वाढत चाललं होतं. वैद्यांनीही आशा सोडली होती. तेव्हा श्रीमंत रघुनाथराव दादासाहेब पेशवे यांना वाटलं की ही पेशवेपद मिळवण्याची संधी आहे. मग त्यांना मैसूरमधल्या कोत्रकार नावाच्या माणसाने पंचधातूंची बनलेली ही तांडव गणपतीची मूर्ती दिली, जी त्याने कर्नाटकातून आणली होती. कोत्रकार हा माणूस अघोरी विद्येच्या बाबतीत रघुनाथरावांचा गुरु होता. त्याच्या सांगण्यावरून पेशवेपदाची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी रघुनाथरावांनी या मूर्तीची पूजा करायला सुरुवात केली. ते रात्री बेरात्री या मूर्तीची कडक पूजा करायचे, एवढी की जेव्हा रघुनाथरावांनी नारायणराव यांना पेशवेपदावरून हद्दपार करण्याचा कट रचला होता तेव्हा नारायण पेशवे यांच्या मागे गारदी लागले होते. जीव वाचवण्यासाठी काका मला वाचवा किंचाळत जेव्हा ते रघुनाथरावांकडे धावले तेव्हा रघुनाथराव त्याच तांडव मूर्तीची पूजा करत होते. 1373च्या अखेरीस निजामावर स्वारीच्या निमित्ताने रघुनाथराव पुण्यातून निघाले. तेव्हा त्यांच्या शेडाणीकर नावाच्या नोकराने ही मूर्ती शनिवारवाड्यातून नेऊन शेडाणी गावातील एका पिंपळाखाली त्या मूर्तीची स्थापना केली. पण थोड्याच दिवसात ती मूर्ती तिथून गायब झाली. मग ती चिंचवड, वाई अशी फिरत साताऱ्याला एका ब्राह्मणाच्या घरी पोहोचली. या मूर्तीच्या अशुभ प्रभावाने त्रासून त्या ब्राह्मणाने ती मूर्ती जुन्या विहिरीत विसर्जित केली. आता या मूर्तीची गोष्ट इथे संपली असं वाटत असेल तर नाही. बऱ्याच वर्षांनी साताऱ्यातील प्रसिद्ध संन्यासी गोडबोले शास्त्री म्हणजेच नाथपंथीय स्वामी स्वच्छंदानंद यांना स्वप्नात ही मूर्ती दिसली. त्यांनी आपला शिष्य वामनराव कामत यांना तिचा शोध घ्यायला सांगितलं. कामत यांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. या शोधादरम्यान त्यांना त्या मूर्तीचा इतिहास कळाला. ज्या ब्राह्मणाकडे ही मूर्ती होती तो निसंतान वारला होता. त्यामुळे कामत हे तिचा शोध घेण्यात टाळाटाळ करू लागले. पण स्वामी स्वच्छंदानंद यांना वारंवार त्या मूर्तीचा दृष्टांत होत होता. शेवटी नाईलाजानं कामतांनी मूर्ती शोधून काढली आणि आपल्या घरी देवघरात ठेवली आणि तिची पूजा सुरू केली. त्यानंतर 8-10 वर्षात कामत कुटुंबातील सगळेजण एक एक करून मरण पावले. शेवटी कामतही 1938 साली निसंतान वारले. त्यांच्या लांबच्या नात्यातील एका बाईने मूर्ती देवघरातून ओसरीच्या कोनाड्यात ठेवली. 1943च्या सुमारास कामतांच्या गुरुबहीण ताई चिपळूणकर यांनी पुन्हा त्या मूर्तीची पूजा सुरू केली. पण त्यांच्यावरही मूर्तीचा कहर झाला. त्या अर्धांगवायू झाल्या. दरम्यान मुंबईचे डॉक्टर मोघे यांना जुन्या आणि पुरातन वस्तू गोळा करण्याचा छंद होता. त्यांना या मूर्तीबद्दल कळताच त्यांनी मित्र धुंडीराज शास्त्री बापटांना मूर्ती आणण्यासाठी साताऱ्यात पाठवलं. बापटांचे मित्र नानासाहेब सोनटक्के यांनी टॅक्सीने ती मूर्ती पुण्याला आणली. रात्री प्रवास नको म्हणून दुसऱ्या दिवशी मुंबईला जायचं त्यांनी ठरवलं. पण त्या रात्री सोनटक्के यांच्या बायकोला पोटदुखी सुरू झाली.
जी असह्य होत होती. सकाळी सोनटक्के मूर्तीसह मुंबईला निघाले आणि टॅक्सी दूर जाताच त्यांच्या बायकोचं दुखणं थांबलं. पुढे 2-3 वर्ष मूर्ती डॉक्टर मोघ्यांकडे होती. या काळात त्यांना मुलगा झाला, पण तो मानसिकदृष्ट्या कमकुवत होता. याच वेळी त्यांचं त्यांच्या मोठ्या मुलाशी भांडण झालं आणि त्रासून मोघ्यांनी मुंबई सोडली. पण मुंबई सोडताना मोघ्यांनी त्या मूर्तीचा संपूर्ण इतिहास सांगून ती मूर्ती त्यांच्या घरी राहणाऱ्या एका विद्यार्थ्याला म्हणजेच केशवराम अय्यंगारला दिली. आता अय्यंगारने काय केलं, त्याने म्हैसूरच्या मूर्तिकाराकडून या तांडव मूर्तीची तंतोतंत प्रतिकृती बनवली. त्या दोन्ही मूर्त्या त्याने कांचीपुरमच्या शंकराचार्यांना द्यायचं ठरवलं. त्या शंकराचार्यांनी त्या मूर्तीवर नजर टाकली आणि प्रतिकृती मूर्ती त्यांनी ठेवून घेतली आणि अघोरी मूर्ती परत केली. निराश झालेला अय्यंगार मद्रासला परतला तेव्हा त्याची पत्नी गरोदर होती आणि जेव्हा त्याच्या घरात मुलगा जन्माला आला तर तोही मुलगा मानसिकदृष्ट्या कमकुवत होता. अय्यंगारची अवस्था ऐकून त्याचे मित्र श्री सुबय्या यांनी अय्यंगार नको म्हणत असताना सुद्धा मूर्ती स्वतःजवळ ठेवली. नंतर सुबय्यांनी ती मद्रासच्या लेंबूचट्टी स्ट्रीटवरील शंकर मठाला दिली. त्यानंतर वर्षभरात सुबय्या मरण पावले. आता ही मूर्ती शंकर मठात आहे असं म्हणतात. श्री गणेशा हे दैवत आपल्या प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जा देतं. वर्षभर आपण त्यांच्या आगमनाची वाट पाहतो. त्यामुळे या तांडव मूर्तीच्या संपर्कात येणाऱ्यांसोबत जे घडलं ते रहस्यमय असलं तरी काळाच्या ओघात या तांडव मूर्तीच्या घटनांमध्ये लोककथेतून आणखी काही गोष्टी ऍड झाल्या असतील आणि त्या कोणत्या असतील हे आपण सांगू शकत नाही. त्या तांडव गणपतीच्या मूर्तीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना गाजावाजातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.